संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
मतदार यादीतील त्रुटीबाबत कागल पालिकेचे आवाहन. राज्यातील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लवकरच होणार आहेत. प्रारूप मतदार यादीतील त्रुटी दुरुस्त करून सदोष मतदार यादी प्रसिद्ध करण्यासाठी करवीर उपविभागीय अधिकारी व कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी कागल शहरातील मतदारांना आवाहन केले आहे. तारीख 8 ऑक्टोबर 2025 रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर मतदार यादीवर सूचना व हरकती 13 ऑक्टोबर 2025 पर्यंत मागविण्यात आल्या होत्या, असे प्रसिद्ध केले होते. तथापि त्यास 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत मुदत वाढ देण्यात आलेली आहे. मतदारांचे नाव गहाळ असल्यास, चुकीच्या प्रभागांमध्ये नाव समाविष्ट असल्यास, दुबार नावाबाबत, मयत व्यक्तींच्या नावाबाबत तपासणी करणे, आवश्यक त्या दुरुस्त्या करणे यासाठी नागरिकांनी अर्ज करावेत, असे आवाहन कागल नगरपालिकेच्या प्रशासन विभागामार्फत करण्यात आले आहे. नागरिकांनी वेळीच अर्ज देऊन आपले नाव मतदार यादीत तपासावे, त्यातील त्रुटी दुरुस्त व्हावी व जागरूक मतदारांनी निसंकोच मतदान करावे व लोकशाही बळकट करावी, असे पालिकेने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे.